नमस्कार मित्रांनो, मी नितीन जयकांत जाधव आपल्या सर्व श्रोत्यांचे माझ्या शब्द रंजन या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज मी आपल्यासमोर जी कथा घेऊन आलो आहे त्या कथेचं नाव आहे दत्तू. कसं आहे की आपल्या अवतीभोवती अशी खूप लोकं असतात जी आपल्याला वेगवेगळ्या कथा रंगवून सांगतात, अतिशयोक्त्या करतात. स्वतः कितीही भित्रे असले तरी आपण किती धाडसी होतो आणि किती आहोत हे अगदी रंगवून सांगण्यात त्यांना मजा येते. मुळात तसं काही नसतं, पण त्यांच्या तोंडून त्या गोष्टी ऐकण्याचा आनंदच वेगळा असतो. असं बोलावंसं वाटत नाही की तुम्ही हे बोलताय त्यात काही तथ्य नाही. पण या रंजकतेला धरून जेव्हा समजा त्या माणसासमोर खरंच धाडसाचा प्रसंग आला आणि त्यावेळी याची जी अवस्था होते, अगदी ह्याच व्यवस्थेवर ही कथा मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. या कथेचं नाव आहे दत्तू. मी गावी गेलो होतो. शाळेला सुट्टी पडली होती. मुंबईत राहून उगाच आम्ही दंगा करायला नको म्हणून बाबांनी वार्षिक परीक्षा आटपताच आमची रवानगी गावाला केली. गावाला सगळी घरं भावकीतलीच आणि तिथली मुलंसुद्धा जबरदस्त होती. सकाळी गुरांना घेऊन रानात जायचं आणि गुरांना मोकळ्या माळरानावर चरायला सोडून रानात जमून धिमशा करायचा, असा त्यांचा नेहमीचाच उपक्रम असायचा. त्यात आता आमचीही भर पडली होती, पण मजा यायची. तो आंब्याचा मोसम असायचा. मग काय, आंब्याच्या बागांमधून बिनधास्त चकरा मारायचो. पडलेले पिकलेले आंबे गोळा करायचो. करवंद, काजू, रायवळे आंबे सगळ्यांचाच मनसोक्त आस्वाद घ्यायचो. संध्याकाळी गुरांबरोबर घरी परत यायचो. मग आंघोळ आटपून दत्तूच्या पडवीत सगळे जमायचो. तिथे भूतांच्या गोष्टींना ऊत यायचा. कुणी घाबरणारा दिसला की त्याला सगळे मिळून घाबरवत आणि मजा घेत असत. खूप मजा येई. दत्तू आमच्यात मोठा होता. भूताची गोष्ट सांगणे जणू काय त्याचा धंदाच होता. तो अशी रंगून गोष्ट सांगायचा की सगळी मुलं भान हरपून त्याची गोष्ट ऐकत बसायचो आणि रात्री स्वप्नात तीच गोष्ट जगायचो. कोणी मूल रात्री घाबरून झोपेतून उठलं की सकाळी हमखास दत्तूला शिव्या, पण त्याला त्याचं काहीच वाटत नसे. संध्याकाळी त्याची गोष्ट ऐकायला पडवीत पुन्हा गर्दी व्हायची. हा सगळा प्रकार चालला होता. आम्हाला नेहमी एका गोष्टीचं आश्चर्य वाटायचं, या दत्तूला भूताची भीती वाटत नसेल काय? तर काही मुलं म्हणत, आपला दत्त्या कसला भूताला घाबरतो, तो भूताला खाईल. मुळात काय, आमचा दत्त्या आम्हाला ग्रेट वाटायचा.
पण म्हणतात ना, प्रत्येकाची वेळ ठरलेली असते. तसेच दत्त्याचंही झाले. सगळ्या गावाला भुताटकीच्या कथा रंगवून सांगणारा दत्तू स्वतः भूताला घाबरला. <laughs> तर झालं असं, दत्तूसुद्धा गुरांना घेऊन रानात सड्यावर यायचा. त्या दिवशी दत्तू दुपारी गुरांना सोडून भाकरी खाऊन एका मोठ्या आंब्याखाली झोपला. त्याला जाग आली तेव्हा बऱ्यापैकी सांजावलं होतं. तो उठला आणि गुरांना हाकत खुशाल घराकडे आला. गोठ्यात गुरांना कोंडून तो वाडीत खेळायला गेला. तो तडक रात्री परत आला. पाहतो तर काय, गोठ्यात गाय मोठमोठ्याने हमरत होती. दत्तूने धावत जाऊन गोठा गाठला. पाहतो तर काय, गाईच्या पुढ्यात वासरूच नाही. तो विचार करण्यात दंग असताना पाठीत जोरदार धपाटा बसला. दत्त्या कळवळला. त्याने वळून बघतो तर काय, साक्षात वडील, ते पण हातात मोठे दांडके घेऊन. मग काय विचारता, दत्तूची पूजा आणि दांडक्याचा नैवेद्य दाबून कार्यक्रम झाला. झोपेच्या धुंदीत दत्त्या वासराला विसरला आणि गुरं गोठ्यात घालून खेळायला पळाला होता. आता त्याच्या वडिलांनी त्याला रात्रीच वासराच्या मागे धाडला. दत्त्या करतो काय, बापाच्या मारापेक्षा जंगलातली भूतं परवडली. त्या अंधारात रानाची वाट चालणारा दत्त्या वासराच्या विचारात रानाकडे पोचला. त्याला कळलंच नाही की तो पोचला कधी. मग तिथे पोचल्यावर मात्र तिथली भयान शांतता आणि किर काळोख पाहून त्याचं धाबं दणाणलं. पण तरीही मनात देवाचं नाव घेत आणि वासराला साद घालत त्याने रानात प्रवेश केला. बॅटरीच्या प्रकाशात साद घालत दत्त्या जंगलात पुढे पुढे जात होता. अचानक दत्त्याला समोरून वासराचं हंबरणं ऐकू आलं. दत्त्या आता सुखावला. वाऱ्याच्या वेगाने आवाजाच्या दिशेने धावला, पण पुढे जाताच आवाज बंद झाला. दत्त्या वासराला आवाज देऊन देऊन थकला होता, पण प्रतिसाद नाही. इतक्यात पुन्हा वासराच्या हंबरण्याचा आवाज आला, पण जंगलाच्या अगदी विरुद्ध दिशेकडून. दत्त्या पुन्हा धावत त्या दिशेला गेला, पण तो तिथे पोचताच पुन्हा शुकशुकाट. वारंवार गेले तासभर असाच प्रकार घडत होता. आता मात्र दत्त्या घाबरला. तो घरी जाण्याची वाट शोधू लागला, पण परतीची वाट सापडत नव्हती. कितीही धावपळ केली आणि कितीही धावला तरी दमछाक होऊन एकाच ठिकाणी येऊन उभा राहायचा. इतक्यात समोरच्या झुडपातून वासरू त्याच्यासमोर येऊन उभे राहिले. जोरजोरात हंबरू लागले. त्याला पाहताच दत्त्या खुश झाला. धावतच त्याच्याजवळ जाणार इतक्यात त्याची उंची आपोआप वाढू लागली.
इतकी वाढू लागली की थोड्या वेळानंतर तो मोठ्या झाडाने इतका दिसू लागला. हा विलक्षण प्रकार पाहून दत्त्या खूप घाबरला. त्याने जीव वाचवायला पळायला सुरुवात केली. तो सैरावैरा पळत होता. वासराचे हंबरणे वाढतच चालले होते. धावता धावता दत्त्याला जोरदार ठेच लागली. तो धाडकन जमिनीवर कोसळला आणि बेशुद्ध झाला. त्याला जाग आली तेव्हा तो आपल्या घरी बिछाण्यात पडला होता. सगळी वाडी तिथे जमली होती. दत्त्याने स्वतःला घरात सुरक्षित पाहिलं आणि सुखावला. त्याच्या बापाने आणि आईने त्याला प्रेमाने जवळ घेतले आणि विचारपूस केली. रानात हरवलेलं वासरू रात्रीच घराकडे परतलं होतं, पण दत्त्या आला नाही म्हणून वाडीतली सगळी लोकं त्याला शोधायला रानात शिरली आणि त्यांना बेशुद्ध दत्त्या सापडला. दत्त्याने घडलेला प्रसंग साऱ्या गावाला नेहमीप्रमाणे रंगवून सांगितला. साऱ्या गावाने जीव वाचला म्हणून त्याला आशीर्वाद दिले. त्यानंतर मात्र दत्त्या पुन्हा काही रानात गेला नाही. त्याने रोजगारासाठी सरळ मुंबई गाठली. मुलांना भूताच्या गोष्टी सांगून घाबरवणारा दत्त्या स्वतः मात्र भूताला किती घाबरतो हे त्या दिवशी आम्ही पाहिलं होतं. <laughs> तर मित्रांनो, अशी ही माझी कथा दत्तू इथे संपते. आपल्याला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं हे प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. आता भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत आपली रजा घेतो. जय शिवराय, जय भीम.